नमस्कार मित्रांनो, गेल्या काही व्हिडिओंच्या मालिकेमधून आपण श्री विष्णू सहस्रनामामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या नामांचे अनेकविध अर्थ थोडक्यात अभ्यासत आहोत आणि ह्या व्हिडिओंच्या मालिकेमधला आजचा आपला 26वा श्लोक आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपणापैकी जे व्ह्युअर ह्या चॅनलवरती या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वप्रथम आलेले असतील त्या सर्वांना एक नम्र विनंती आहे की जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब बटन प्रेस केल्यानंतर त्यापुढचं बेल आयकॉनचं बटन देखील नक्की प्रेस करा, जेणेकरून माझ्या पुढे येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती मिळू शकेल. आपणापैकी ज्या ज्या व्ह्युअर्सनी माझ्या चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलेलं आहे आणि मला प्रोत्साहन दिलेलं आहे त्या सर्वांना माझे मनापासून धन्यवाद. ह्या व्हिडिओला कृपया कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून जे काही नामांचे अर्थ मला समजलेले आहेत आणि मी ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे ते तुम्हाला देखील व्यवस्थितपणे समजतील. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजचा आपला श्लोक आहे सुप्रसादः प्रसन्नात्मा विश्वधृक विश्वभुक विभुः सत्कर्ता सत्कृतः साधुर् जह्नुर्नारायणो नरः. ह्या श्लोकामधलं भगवान श्रीहरी विष्णूंचं आजचं आपलं पहिलं नाम आहे सुप्रसादः. सु आणि प्रसादः. सु म्हणजे चांगला, शुभ, मंगलमय आणि प्रसाद म्हणजे कृपा प्रसाद किंवा नैवेद्य. ज्या भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा अमर्याद आहे, असीम आहे, ज्यांचा कृपा प्रसाद कृपा प्राप्त करणाऱ्यासाठी अत्यंत मंगलमय असा आहे, अशा भगवान श्रीहरी विष्णूंना इथं सुप्रसादः असं संबोधलेलं आहे. भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध अवतारांचा जर आपण अभ्यास केला तर आपल्याला याची प्रचिती पदोपदी येते. श्रीरामांनी रावणाचा वध केल्यानंतर रावणाबद्दल आपल्या मनामध्ये कुठलाही आकस ठेवला नव्हता. त्यांनी रावणावरती कृपा केली आणि रावणाला मुक्ती प्रदान केली. शिशुपालाचे 1000 अपराध भरल्यानंतर श्रीकृष्णांनी सुदर्शन चक्राने त्याचं शिर धडावेगळं केलं, त्याला दंड दिला. परंतु शिशुपालाबद्दल कुठलाही आकस भगवान श्रीकृष्णांनी आपल्या मनामध्ये ठेवलेला नव्हता. त्यांनी शिशुपालाला देखील मृत्यूपश्चात मुक्ती प्रदान केली. भगवान श्रीहरी विष्णू समोरच्या भक्तावरती कृपा करताना ती असीम कृपा करतात आणि ती कृपा त्या समोरच्या कृपा प्राप्त करणाऱ्यासाठी अत्यंत मंगलमय असते. त्याच्या जीवनाचं मृत्यू पश्चात देखील कल्याण करणारी अशी ती कृपा असते. असे जे भगवान श्रीहरी विष्णू आहेत त्यांना इथं सुप्रसादः असं म्हटलेलं आहे.
त्याचप्रमाणे सुप्रसाद या नामाचा असा देखील अर्थ होतो की ज्यांच्या मंगलमय अशा मूर्तीसमोर नानाविध प्रकारचे नैवेद्य उत्तम अशा अन्नपदार्थांच्या स्वरूपामध्ये ठेवले जातात आणि त्या नैवेद्याचं ग्रहण त्यांचे भक्त त्यांच्या पूजेच्या पश्चात करतात, असे जे भगवान श्रीहरी विष्णू आहे त्यांना इथं सुप्रसाद असं म्हटलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे प्रसन्नात्मा. प्रसन्न आणि आत्मा. जे भगवान श्रीहरी विष्णू, जे परमात्मा भगवान श्रीहरी विष्णू सदैव प्रसन्न असतात त्यांना इथं प्रसन्नात्मा असं म्हटलेलं आहे. भगवान श्रीहरी विष्णूंच्या अनेकविध मनुष्यरूपामधल्या अवतारांचं हे वैशिष्ट्य आहे की ते सदैव आनंदी वृत्तीमध्ये असायचे. सभोवतालची परिस्थिती काहीही असो, त्यांच्या आनंदामध्ये कधीही खंड पडला नाही. मनुष्य अवतार धारण केल्यामुळे त्यांच्या मनामध्ये आलेल्या भावना केवळ तात्कालिक स्वरूपाच्या होत्या, परंतु वास्तवामध्ये ते जे अवतार होते ते सदैव आनंदी असायचे आणि ते अवतार स्वतः प्रसन्न, स्वतः आनंदी असल्यामुळे त्यांच्या संपर्कामध्ये येणाऱ्या ज्या ज्या काही व्यक्ती होत्या त्यांना देखील प्रसन्नतेचा अनुभव यायचा. असे जे भगवान श्रीहरी विष्णू आहे त्यांना इथं प्रसन्नात्मा असं संबोधित केलेलं आहे. भगवान श्रीकृष्णांचं मधुराष्टक आपणापैकी सर्वांना नक्कीच माहीत असेल. अधरम मधुरम वदनम मधुरम नयनम मधुरम हसितम मधुरम हृदयम मधुरम गमनम मधुरम मधुराधिपतेरखिलम मधुरम. मधुराधिपतींचं सर्व काही मधुरच असतं, कारण ते प्रसन्नात्मा आहेत. असे जे भगवान श्रीहरी विष्णू आहेत त्यांना इथं प्रसन्नात्मा असं संबोधित केलेलं आहे. भगवान श्रीहरी विष्णूंकडे सर्व काही आहे. यश, श्री, ऐश्वर्य, योग्यता त्यांना या विश्वामध्ये नव्याने प्राप्त करण्यासारखं असं काहीही नाही. त्यामुळे मनुष्यांना ज्या काही भावना असतात, ज्या काही कामना असतात, त्या सर्वांपासून भगवान श्रीहरी विष्णू अलिप्त आहेत आणि त्यामुळे ते सदैव आनंदी वृत्तीमध्ये असतात, सदैव समाधी अवस्थेमध्ये असतात. असे जे भगवान श्रीहरी विष्णू आहेत, परमात्मा आहेत आणि नित्य प्रसन्न असतात, त्यांना इथं प्रसन्नात्मा असं संबोधलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे विश्वधृक. विश्व म्हणजे हे संपूर्ण जग किंवा सर्व काही आणि धृक म्हणजे धारण करणारा. धरणी म्हणजे पृथ्वी आणि ज्यांनी धरणीला धारण केलेलं आहे त्यांना आपण धरणीधर म्हणतो. हे आपण मागच्या श्लोकामध्ये पाहिलेलं आहे. त्या धरणीलाच भू असं म्हणतात किंवा भूदेवी असं देखील म्हणतात. आणि या भूदेवीचे जे पती आहेत त्यांना देखील विश्वधृक, विश्व म्हणजे पृथ्वी धारण करणारे असं म्हटलं जातं. भगवान श्रीहरी विष्णूंनी श्रीराम या अवतारामध्ये एका कावळ्याच्या स्वरूपामध्ये असलेल्या ऋषींना म्हणजे काकभुशुंडींना विश्वरूप दर्शन दिलेलं होतं. आणि श्रीकृष्ण अवतारामध्ये त्यांची जी पालक माता होती यशोदा माता, तिला देखील आपल्या तोंडामध्ये त्यांनी समस्त ब्रह्मांडाचं दर्शन घडवलेलं होतं.
असे जे भगवान श्रीहरी विष्णू आहेत ते संपूर्ण विश्वाचे आधार आहेत, त्यांनी संपूर्ण विश्वाला धारण केलेलं आहे आणि अशा भगवान श्रीहरी विष्णूंना इथं विश्वधृक अशा नावानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे विश्वभुक. विश्व म्हणजे हे समस्त जगत, संपूर्ण ब्रह्मांड आणि भूक म्हणजे भोगणारे, खाणारे किंवा आपल्यामध्ये सामावून घेणारे, समाविष्ट करणारे. विश्वभुक या नामाचा पहिला अर्थ आहे जे भगवान श्रीहरी विष्णू प्रलयाच्या वेळी संहारकर्ता शिवशंकर हे स्वरूप धारण करून या संपूर्ण विश्वाला, संपूर्ण ब्रह्मांडाला गिळून टाकतात, खाऊन टाकतात, त्या भगवान श्रीहरी विष्णूंना इथं विश्वभुक असं संबोधलेलं आहे. आणि विश्वभुक या नामाचा दुसरा अर्थ आहे यज्ञामध्ये जी जी काही हवीरद्रव्य पूर्वीच्या काळामध्ये अर्पण केली जायची ती सर्व हवीरद्रव्य खाणारा, त्यांचा देवता स्वरूपामध्ये स्वीकार करणारा, उपहार स्वरूपामध्ये स्वीकार करणारा जो देवांचा प्रमुख इंद्रदेव होता, त्या इंद्रदेवाला उद्देशून देखील विश्वभुक असं संबोधलं जायचं. आणि हा जो इंद्रदेव आहे हा इंद्रदेव भगवान श्रीहरी विष्णूंचंच स्वरूप आहे. अशा दोनही अर्थाने भगवान श्रीहरी विष्णूंना इथं विश्वभुक या नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे विभुः. वि आणि भूः म्हणजे विशेषत्वाने जो अस्तित्वामध्ये आहे असा. विभू या नामाचे प्रामुख्याने 6 अर्थ होतात आणि हे अर्थ आपण क्रमाक्रमाने पाहूया. विभू या नामाचा पहिला अर्थ आहे तो म्हणजे अंतराळ, अंतरिक्ष किंवा पंचमहाभूतांमधलं आकाश, जे अनंत असं आकाश आपल्या सभोवती आहे, आपल्या पृथ्वीच्या देखील सभोवती आहे, आपल्या सूर्यमालेच्या सभोवती आहे, असं जे आकाश, अंतरिक्ष किंवा इंग्रजीमध्ये आपण त्याला स्पेस म्हणतो, त्याला देखील विभू असंच म्हटलं जातं. आणि हे पर्यायाने भगवान श्रीहरी विष्णूंचंच अनंत असं स्वरूप आहे. विभू या नामाचा दुसरा अर्थ असा होतो की काल, ज्याला आपण इंग्रजीमध्ये टाइम असं म्हणतो, ही लांबी, रुंदी, उंची ह्याच्यानंतरची चौथी मिती आहे. आणि भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ सर्व काही भगवान श्रीहरी विष्णूच आहे आणि ते तीनही कालांना जाणणारे आहेत. अशा भगवान श्रीहरी विष्णूंना देखील विभू असंच म्हटलं जातं. विभू या नामाचा तिसरा अर्थ आहे जीवात्मा आणि परमात्मा हे दोनही भगवान श्रीहरी विष्णूच आहेत, त्यामुळे त्यांना विभू असं म्हटलेलं आहे. विभू या नामाचा चौथा अर्थ आहे सर्वोच्च शासक, सर्वात मोठा राजा. भगवान श्रीहरी विष्णू हे या संपूर्ण विश्वाचे पालन करता आहे आणि त्यामुळे ते सर्वोच्च असे शासक आहेत. या अर्थाने देखील त्यांना विभू अशा नामानं संबोधलेलं आहे.
विभू या नामाचा पाचवा अर्थ आहे, जे भक्तवत्सल भगवान श्रीहरी विष्णू आपल्या भक्तांची सेवा करण्यामध्ये आनंद मानतात, भक्तांची सेवा करण्यामध्ये ज्यांना कुठल्याही पद्धतीचा कमीपणा जाणवत नाही, असे जे भगवान श्रीहरी विष्णू आहे, भक्तवत्सल भगवान श्रीहरी विष्णू आहे, भक्तांचे सेवक म्हणून राबणारे भगवान श्रीहरी विष्णू आहे, त्यांना देखील विभू असंच म्हटलं जातं. विभू या नामाचा सहावा अर्थ आहे ब्रह्मा, विष्णू आणि महेश ही जी परमात्म्याची तीन रूपं आहेत त्या तीनही रूपांपैकी प्रत्येकाला विभू असं संबोधलं जातं. या ब्रह्मांडाचे, विश्वाचे निर्माता, उत्पत्तीकर्ता ब्रह्मदेव, या विश्वाचे पालनकर्ता शेषशायी अनंतशायी भगवान श्रीहरी विष्णू आणि या विश्वाचा प्रलयकाली संहार करणारे पार्वतीपती शिवशंकर महादेव या तिघांना देखील विभू याच नामानं संबोधलं जातं. यापुढे भगवान श्रीहरी विष्णूंची दोन नामं क्रमानं आलेली आहेत, सत्कर्ता आणि सत्कृतः. ही दोनही नामं आहेत मित्रांनो, ती अतिथीच्या अनुषंगाने आलेली नामं आहेत. आपल्या घरी आलेल्या अभ्यागताचा, अतिथीचा सत्कार करणं ही आपल्या सनातन धर्माची संस्कृती आहे. ज्या भगवान श्रीहरी विष्णूंनी त्यांच्या विविध मनुष्य अवतारांच्या जीवनलीलांमधून आपल्याकडे आलेल्या, आपल्या घरी आलेल्या अभ्यागताचा, अतिथीचा योग्य तो सन्मान करण्याची, त्याचा योग्य तो सत्कार करण्याची संस्कृती आपल्याला त्यांच्या जीवनाच्या उदाहरणामधून दाखवून दिलेली आहे. आणि ज्या भगवान श्रीहरी विष्णूंना आपल्या घरी आलेल्या अतिथींचा सत्कार करून परमानंद प्राप्त होत असे, त्या भगवान श्रीहरी विष्णूंना इथं सत्कर्ता असं म्हटलेलं आहे. विशेषत्वाने भगवान श्रीहरी विष्णूंचा जो श्रीकृष्ण अवतार होता त्याबद्दल महाभारतामध्ये हे आपल्याला वारंवार वाचावयास मिळतं की भगवान श्रीकृष्ण त्यांच्याकडे आलेल्या सर्व ब्राह्मणांचा, सर्व अतिथींचा योग्य तो सत्कार करत होते, योग्य तो सन्मान करत होते. सत्कर्ता या नामाच्या नंतर भगवान श्रीहरी विष्णूंचं पुढचं नाम आहे सत्कृतः. त्याचा अर्थ असा आहे की जे भगवान श्रीहरी विष्णू त्यांच्या मूळ स्वरूपामध्ये तसेच त्यांच्या मनुष्य अवतारांच्या स्वरूपामध्ये अत्यंत प्रतिष्ठित होते, अत्यंत पूजनीय होते आणि ते जिथे जात असत तिथे त्यांचा अत्यंत आदराने सत्कार होत असे, अशा भगवान श्रीहरी विष्णूंना सत्कृतः अशा नामानं इथं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे साधू. साधू या नामाचे प्रामुख्याने तीन अर्थ आपल्याला इथं विचारात घ्यावे लागतील. भावभक्तीचे तया आवडे, एकच तुळशी पान, भुकेला भक्तीला भगवान. भगवान श्रीहरी विष्णू आणि त्यांचे विविध अवतार भक्तवत्सल म्हणून प्रसिद्ध आहेत आणि त्यांना आपल्या भक्तांचं, आपल्याकडे आलेल्या शरणार्थींचं कल्याण करण्यामध्ये प्रचंड आनंद मिळतो, प्रचंड धन्यता वाटते. असे जे पुण्यात्मा आणि परोपकारी भगवान श्रीहरी विष्णू आहेत त्यांना इथं साधू या नामानं संबोधित केलेलं आहे.
साधू या नामाचा दुसरा अर्थ आहे उत्तम कुळामध्ये जन्मलेले आणि ज्यांची वंशपरंपरा देखील उत्तम आहे असे. भगवान श्रीहरी विष्णू यांचे जे काही मनुष्य अवतार होते ते अत्यंत कुलीन होते, अत्यंत प्रतिष्ठित उच्च अशा कुळामध्ये त्यांचा जन्म झालेला होता. या अर्थाने देखील भगवान श्रीहरी विष्णूंना साधू असं म्हटलेलं आहे. आणि साधू या नामाचा तिसरा अर्थ होतो साधुवाद. म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये अशा पद्धतीची प्रथा होती की समोरच्या व्यक्तीने एखादी गोष्ट खूप चांगली केली की उपस्थित असलेली लोक साधू साधू अशा पद्धतीने प्रतिक्रिया देत असत. ज्या भगवान श्रीहरी विष्णूंचे जे काही मनुष्य अवतार या पृथ्वीतलावरती झाले त्या सर्वांच्या प्रत्येक बारीक सारीक कृतीमध्ये एक प्रकारचं सौंदर्य होतं आणि ते इतकं सौंदर्य असायचं की समोरच्या व्यक्तीला असं वारंवार म्हणावंसं वाटायचं, मनातल्या मनामध्ये किंवा प्रकटपणे साधू साधू अशा पद्धतीने साधुवाद समोरच्या व्यक्तीला करावासा वाटेल अशा पद्धतीच्या दिव्य कृती ज्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या आहेत त्यांना देखील इथं साधू या नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे जह्नुः आणि या नामाचे प्रामुख्याने चार अर्थ आहेत. आपण त्या अर्थांचा क्रमाक्रमानं विचार करूया. जह्नुः या नामाचा पहिला अर्थ आहे अत्यंत दानप्रिय, अत्यंत त्यागशील. त्याग आणि दान ही जी दिव्य कृती आहे ती ज्या भगवंतांनी या विश्वामध्ये निर्माण केली त्या भगवान श्रीहरी विष्णूंना इथं जह्नु या नामानं संबोधलेलं आहे. बलिराजा असेल, शिबी राजा असेल किंवा महाभारतामधला दानप्रिय कर्ण असेल, दानवीर कर्ण असेल, या सर्वांची जी दान करण्याची वृत्ती होती, त्याग करण्याची वृत्ती होती, ती जी वृत्ती आहे त्या वृत्तीचे जनकच भगवान श्रीहरी विष्णू आहेत. अशा अर्थाने ते जह्नु आहेत. जह्नु या नामाचा दुसरा अर्थ आहे असे भगवान श्रीहरी विष्णू किंवा त्यांचे विविध मनुष्य अवतार जे समोरच्या व्यक्तीमधल्या दुर्गुणांकडे दुर्लक्ष करतात, जणू काही त्यांचा त्याग करतात, अशा अर्थाने देखील त्यांना जह्नु म्हटलं जातं. जह्नु या नामाचा तिसरा अर्थ आहे विश्वाच्या अंतकाळी, प्रलयकाळी संपूर्ण विश्वाचा संहार करणारे आणि संपूर्ण विश्वाला गिळून टाकणारे, कालस्वरूपामध्ये गिळून टाकणारे जे भगवान शिवशंकर आहेत, संहारकर्ता भगवान शिवशंकर आहेत, त्यांना देखील जह्नुः असंच म्हटलं जातं. आणि जह्नु या नामाचा जो चौथा अर्थ आहे तो एका पौराणिक कथेच्या अनुषंगानं आहे आणि त्या कथेचा संबंध पवित्र अशा गंगा नदीशी आहे. आपणा सर्वांना ही कथा तर नक्कीच माहीत आहे की भगीरथाने प्रचंड तपश्चर्या करून गंगेला आपल्या तपश्चर्येच्या बळावरती पृथ्वी तलावरती अवतरित व्हायला भाग पाडलं आणि या गंगेचा जो प्रचंड प्रपात होता तो भगवान शिवशंकरांनी आपल्या जटेमध्ये धारण केला.
परंतु या कथेचा अनुक्रम सुरू असताना जेव्हा गंगेचं पृथ्वीवरती अवतरण झालं तेव्हा गंगेचा जो प्रचंड लोट होता, प्रचंड प्रवाह होता, तो भगवान शिवशंकरांच्या जटेमधून संपूर्ण पृथ्वीवरती प्रवाहित झालेला होता. जरी भगवान शिवशंकरांनी गंगेचा प्रचंड वेगवान असा प्रवाह आपल्या जटेमध्ये धारण करून मग पृथ्वीवरती सोडला तरी देखील गंगेच्या पाण्याला प्रचंड वेग होता. त्यामुळे भगवान शिवशंकरांच्या जटेनंतर जेव्हा हिमालयातून गंगा पृथ्वीतलावरती वाहू लागली तेव्हा तिच्या मार्गामध्ये जह्नु नावाच्या एका राजाचं राज्य होतं. हा जो राजा होता मित्रांनो, तो राजा तर होताच, परंतु तो एक अत्यंत श्रेष्ठ असा योगी होता. त्याला योगविद्या अवगत होती आणि तो तपस्वी देखील होता. अत्यंत पुण्यात्मा असा तो राजा होता. गंगेने जेव्हा जह्नु राजाच्या सीमेमध्ये प्रवेश केला तेव्हा तिच्या प्रचंड वेगाने जह्नु राजाच्या राज्यामध्ये जमिनीचं प्रचंड नुकसान झालं. त्याचप्रमाणे त्या राजाच्या राज्यामध्ये ज्या काही यज्ञाच्या भूमी होत्या त्यांचं देखील प्रचंड नुकसान झालं. त्यामुळे जह्नु राजाला प्रचंड राग आला आणि त्याने आपल्या दिव्य अशा योग सामर्थ्याच्या जीवावरती संपूर्ण गंगा नदीलाच गिळून टाकलं, आपल्यामध्ये सामावून घेतलं. गंगेला अशा पद्धतीने अचानक जह्नु राजाने गिळून टाकल्यामुळे विश्वावरती संकट उत्पन्न झालं. कारण गंगेचं अवतरण जे पृथ्वीवरती झालेलं होतं तेच मुळी जीवांच्या पापांचं क्षालन करण्याकरता, त्यांचा उद्धार करण्याकरता झालेलं होतं. या जह्नु राजाच्या भयंकर कृतीमुळे सर्वांनाच, सर्व मनुष्यांप्रमाणे सर्व देवांना देखील प्रचंड आश्चर्य वाटलं. परंतु सर्व देवतांनी जह्नु राजाकडे जाऊन त्याची मनधरणी केली, त्याची प्रार्थना केली आणि त्यानंतर जह्नु राजाने आपल्या कानांतून गंगेला पुन्हा पृथ्वीवरती मुक्त केलं. असे जे जह्नु राजा आहे त्यांच्या कानातून जणू काही गंगा नदीचा दुसऱ्यांदा नव्याने जन्म झाला. अशा पद्धतीने जह्नु राजाने नव्याने जन्म दिल्यामुळे गंगेला जाह्नवी असं नाव पडलं. तिला जाह्नवी, जह्नु कन्या, जह्नु कुमारी, जह्नु नंदिनी अशा विविध नावांनी ओळखलं जातं. असा जो प्रचंड योग सामर्थ्य असलेला पुण्यात्मा जह्नु राजा होता त्याला उद्देशून देखील, कारण तो राजा हे पर्यायाने भगवान श्रीहरी विष्णूंचंच एक स्वरूप झालं, म्हणून भगवान श्रीहरी विष्णूंना जह्नुः या नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे नारायणः आणि त्यापुढचं नाम आहे नरः. नरः आणि नारायणः ही दोन प्रचंड श्रेष्ठ अशा ऋषींची एक जोडी आहे. आणि हे जे नर आणि नारायण ऋषी आहेत त्यांच्या अनुषंगाने देखील एक पौराणिक कथा आहे.
जेव्हा जेव्हा या पृथ्वी तलावरती कोणी प्रचंड घोर अशी तपश्चर्या करू लागतो तेव्हा देवांचा जो राजा आहे इंद्र, त्याला भीती वाटू लागते की हा तपश्चर्या करून माझं आसन बळकावेल आणि मला पदच्युत करेल. नर आणि नारायण या ऋषींनी घोर अशी तपश्चर्या जेव्हा चालू केली तेव्हा इंद्राला प्रचंड भीती वाटू लागली आणि त्या ऋषींची तपश्चर्या भंग करण्याकरता स्वर्गामधल्या विविध अप्सरांना इंद्रानं पृथ्वी तलावरती पाठवलं. अंतर्यामी असलेल्या नर आणि नारायणांना इंद्राचा हेतू लक्षात आला आणि जेव्हा त्या अप्सरा नर आणि नारायण ऋषींच्या जवळ पोचल्या तेव्हा नारायण ऋषींनी किंचित असं हास्य करून आपल्या मांडीवरती जे फूल पडलेलं होतं त्या फुलाचा स्पर्श करून आपल्या प्रचंड अशा आध्यात्मिक शक्तीच्या जोरावरती आपल्या जांघेमधूनच एक दिव्य अशी अप्सरा निर्माण केली आणि त्या अप्सरेचं नाव होतं उर्वशी. आणि ही जी उर्वशी होती मित्रांनो, ती स्वर्गामधून ज्या काही अप्सरा आलेल्या होत्या त्यांच्यापेक्षा कितीतरी पटींनी अधिक सुंदर होती. अशा पद्धतीने नारायण ऋषींनी त्या आलेल्या अप्सरांचं आणि पर्यायाने देवांचं देखील गर्वहरण केलं आणि नर आणि नारायण या ऋषींचा चांगला हेतू लक्षात आल्यानंतर देवराज इंद्र आणि सर्व देवतांनी त्यांची क्षमा मागितली. असे जे प्रचंड आध्यात्मिक सामर्थ्यवान, प्रचंड ऊर्जावान दोन ऋषी या पृथ्वीवरती होऊन गेले, नर आणि नारायण, यांना उद्देशून भगवान श्री विष्णूंना उद्देशून ही दोन नावं आलेली आहेत. त्याचप्रमाणे नर आणि नारायण या ऋषींनीच पुन्हा पृथ्वीतलावरती श्रीकृष्ण आणि अर्जुन असा अवतार घेतला असं देखील मानलं जातं. या अनुषंगाने श्रीमद भगवद्गीतेच्या शेवटी एक श्लोक आहे आणि या श्लोकामध्ये संजय धृतराष्ट्राला असं सांगत आहे, यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर विजयो भूतिर ध्रुवा नीतिर मतिर मम. जिथे योगेश्वर भगवान श्रीकृष्ण आहेत आणि जिथे गांडीव धनुष्य धारण केलेला अर्जुन आहे अशा ठिकाणी श्री, विजय, विभूती आणि अचल अशी नीती आहे असं माझं मत आहे, असं संजय धृतराष्ट्राला श्रीमद भगवद्गीतेच्या शेवटच्या श्लोकामध्ये सांगत आहे. असे जे कृष्ण आणि अर्जुन आहेत ते नारायण आणि नर हेच ऋषी आहेत आणि हे सर्व भगवान श्री विष्णूंचीच स्वरूप आहेत. अशा अर्थाने भगवान श्री विष्णूंना नारायण आणि नरः अशा क्रमाने या दोन नामांनी संबोधित केलेलं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील श्लोकामधल्या भगवान श्री हरी विष्णूंच्या विविध नामांच्या अनेकविध अर्थांसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय श्रीराम.